आज आपण बनवत आहोत अतिशय टेस्टी असे कॉर्न कटलेट. बनवायला अगदी सोपे आहे, एकदा करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर असे हे क्रिस्पी कटलेट बनविण्यासाठी मी इथे एक कप भरून बारीक रवा घेतलेला आहे. रवा भिजेल इतकं पाणी घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. रवा व्यवस्थित भिजलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा रवा आपण बाजूला ठेवून देऊ. जेवढा आपण रवा घेतला तेवढाच इथे आपण तेवढेच इथे आपण पोहे घेतले. जे आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आपण इथे घेतलेले आहे. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून यामध्ये सुद्धा पोहे भिजेल एवढं पाणी घालून आपण हे सुद्धा आता पाच मिनिटं असंच मुरवून घेऊ. पोहे आणि रवा मुरेपर्यंत यासाठी लागणारी बाकीची तयारी आपण करून घेऊ. पाच मिनिट झालेले आहेत आणि आपले पोहे इथे छान भिजलेले आहेत. बघा, छान हाताने मॅश होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलकेसे आपल्याला हे पोहे मॅश करून घ्यायचे आहेत. पोहे मॅश करून झाले. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेला रवा घालून घेऊ. बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे भरून बेसन मिक्स करून झाला. आता त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला तो घालून घेतला. एका हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालून घेतले. एक चमचा भरून चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घेतली. आणि सध्या बाजारामध्ये स्वीट कॉर्न भरपूर प्रमाणात मिळतात, तर यामध्ये एक मूठ भरून आपण स्वीट कॉर्न घालून घेतले. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पाव चमचा भरून हळद, एक अर्धा चमचा भरून लाल तिखट आणि एक पाव चमचा भरून किचन किंग मसाला घालून घेतला. हे सगळं आता आपल्याला एकदा व्यवस्थित या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच करून घ्यायचं म्हणजे छान मिक्स होतं. आपण आणखी यामध्ये सिमला मिरची, गाजर पण घालू शकता, पण आज मी कॉर्नचेच बनवणार असल्यामुळे फक्त भरपूर कॉर्न वापरून बनवलेला आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. नंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यामधून एक गोळा काढून आपल्याला पाहिजे त्या आकाराचा आपण कटलेट तयार करून घ्यायचं. आता मी इथे कटलेटला गोल शेप देते. असं हे तयार कटलेट आता आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायचं आहे डायरेक्ट. तर त्यासाठी एक पॅन घेतलं. पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे भरून तेल घालून घेतलं. तेल सगळीकडे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एकसारखं पसरवून घेतलं आणि आता यामध्ये आपण हा तयार पॅटीस घालून घेऊ. पहिल्याप्रमाणेच दुसरा कटलेट तयार करून घेतला, तो सुद्धा आता आपण या पॅनमध्ये घालून घेऊ आणि अशाच पद्धतीने पॅनमध्ये बसतील एवढे कटलेट तयार करून घेऊ.
साईडनी एक चमचा तेल आपण इथे सोडून घेऊ. खालच्या साईडनी आपले कटलेट हलकेसे कडक आलेले आहेत. आता आपण असे काटा चमच्याच्या साहाय्याने हे कटलेट परतवून घेऊ. बघा, खालच्या साईडनी छान कलर आपल्या या कटलेटला आलेला आहे. दोनही बाजूनी आपले कटलेट मस्त भाजल्या गेलेले आहेत. असे हे तयार कटलेट आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा, अगदी कमी तेलात आणि झटपट बनणारे हे कटलेट तयार झालेले आहेत. आता यामधून आपण एक तोडून बघू आणि बघा, वरून मस्त कुरकुरीत आलेले आहेत आणि आतून छान सॉफ्ट असं रवा, पोहे आणि कॉर्नचे कटलेट तयार झालेले आहेत. खायला अगदी अप्रतिम लागतात हे कटलेट. आपण सॉससोबत खाऊ शकतो किंवा हिरवी चटणी बनवून खाऊ शकतो किंवा साधं दह्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तरीही हे कटलेट खायला अगदी छान लागतात.